उदार झालं का तुझं? होय का? तुझा तर तुझा संघ दोन घेऊन मरती का काय? कुत्रे.
सॉरी,
तिघी बी उभा टाका हाणील, पायटन काढून हाणील तिघीला पण एका लाईनीत उभा करून. हा, आता मरा की तुम्ही. टाइमपास मध्ये पैदा केलेल्या आवल्या आवल्या दुसऱ्याला मारताव का? होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी आणलं बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
हॉस्पिटलला. अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का, अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला.
भैया, सॉरी म्हणायलो, भैया, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले खरंच.
तुला फाईन टाकलं ना. लायसन आहे का? दाखवू तुझ्याकडे लायसन? दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय झाले कुत्रे.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले फक्त, खरंच सॉरी.
हा, नाव बदनाम माणसावाचा आहे जेंट्स कुत्रे. बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
ना, पप्पा नाही आहेत.
महिला लाव मग का बेवारशी आहेस अवलाद. माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला. हा, लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाही आहेत खरंच.
तुझ्या बापाला पाहतो. गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाही आहेत, पप्पा नाही आहेत, खरंच सॉरी.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
हॉस्पिटलला गेलो होतो, खरंच सॉरी म्हणायले. नाही नाही,
तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम, ते बाजूला या, थोडा साईडला व्हा.
साईडला घे गाडी, घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते, कशी जाते कुठं?
साईडला घ्या.
आमची गाडी साईडला घे. इकडे इथं घे, इथं.
चावी नाही का तुझ्याकडे?
चावी दे की. माझ्यापाशी नाही आहे, माझ्यापाशी नाही चावी. काय ना? तू तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगायला. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही घेणार गेलं तर तुम्हाला नसते मॅडम.
सॉरी म्हणायले, खरंच सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला पडायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
ह्याच्यानंतर नाही, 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 ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर उदार झाली का रे बाबा तुझी पोरगी? का तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी? तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम, प्लीज प्लीज प्लीज.
काय नाव आहे तुझ्या बापाचं? हात लावू नको मला, मार खाशील बघ अजून. दोन दोन वडले अजून मारते बघ तुला. तिकडे बी आहे.
प्लीज म्हणायलो.
बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस ग?
मला येत नाही गाडी हो, मला येत नाही गाडी, मला येत नाही गाडी.
हा, आणि तुला काय रोग आलता असं कानवड बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. असं थरथर करायला तर माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही ताई, खरंच नाही.
जायचंय?
तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझ्या आईसारखं तुमच्या आईसारखं.
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
होय, ठेवता का? खरंच खरंच
नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
असं तोंड वासून मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनान जावा ना.
वाकडे नाही ते पण गाडीवर मी बसले होते तसं.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं मनान जावं मग कशाला उगाच.
मी सॉरी म्हणाले ना, मग चुकलं.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एकाच्या मायबापाला खऱ्यात शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव, तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणाले, पाया पडते मी, पाया पडते.
विचारते तुमच्या मायबापाला. तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? हा जीव लय उदार झाला.
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, मी टाइमपास करते ड्युटी म्हणजे मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर माय बाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला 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 चला, बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरातून? तुला गाडी येत नाही ना?
दीदीची गाडी आहे, दीदीची आहे.
का घेतलीस घरातून गाडी?